आता ही चहाची पात बघा कटिंग करून घेतली. गोष्ट आनंदाची गोष्ट तुम्हाला सांगते. आता हा वेस्ट कसा करायचा, त्याच्यामुळे ह्याचा आता आपण वापर. ही बघा आपल्या बागेतली गोंड्याची फुलं, जी ना मागच्या पडवीच्या इथे ना रोप होतं, त्याचा काढून घेतलं मी सगळं. आज आहे ना भूतासारखीच तुमच्या समोर आलेली आहे. दूध बघा गरम करायचं आहे. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. तर जवळजवळ 2 तासानंतर मी आता घरी आलेली आहे. बागेमध्ये आपलं काम चालू होतं. इतका पाऊस रात्री पडला, इतका पाऊस पडला आहे, रात्रभर पाऊस चालू होता बोला. आणि सकाळी पण होता, पण आता जरा थांबला आहे पाऊस, त्याच्यामुळे पटापट सगळं ना करायला घेतलं. वारा वगैरे इतका होता ना, त्याच्यामुळे झाडं वगैरे म्हणजे काय काय रोपं वगैरे आपण आहेत ना सगळे अशी वाकले होती, म्हणजे मातीमधनं बघा बाहेर पण तसं झालं होतं. तर ते सगळं आता पटापट म्हणजे बाहेरचं काम सगळं करून घेतलं. आणि कालचं पण अर्धवट बाकी होतं ना, काय काय होतं ते करायचं, ते सगळं पूर्ण करून घेतलेलं आहे. आता कुणाल आणि कुणालचे बाबा त्यांचं अजून चालू आहे काम. मी आता आलेली आहे किचनमध्ये, म्हटलं खाण्यापिण्याचं करून घेते, कारण भूक लागली असेल सगळ्यांना. आता भरपूर असं काम आज केलेलं आहे. असं आपले वाघ्या शेरू हे बघा झोपलेत, झोपलेत म्हणजे जाम मस्ती करत होते सकाळी, इतकी मस्ती करत होते ना ऐकतच नव्हते. मग त्यांना बांधून ठेवलं. आणि सारखं की पावसामध्ये जातात ना, चिखल बिकल सगळं घरी घेऊन येतात घरामध्ये, त्याच्यामुळे. तर हे बघा हे त्यांचं काम चाललं आहे, तुम्हाला दाखवते मी. ते बघा चाललंय ना. आता ही चहाची पात बघा कटिंग करून घेतली, ते अर्धी बाकी होती, ते कुणालने ना आता पूर्ण करून घेतलं. काल कसा पाऊस आला ना, त्याच्यामुळे राहिलं होतं असं. ते हे काटेरी झाडं झुडपं बाहेरचे बघा आलेले आहेत, ते पण नारळाला नुकसान करतात, त्याच्यामुळे ते आता सगळं साफ बीफ करून. आणि जास्वंदीच्या फांद्या बघा लावायच्या बाकी होत्या ना, त्या आता अर्ध्या आम्ही लावून घेतल्या, आता काल अर्ध्या लावल्या होत्या. जसं पाऊस थांबतोय तशी आमची कामं की नाही चालू आहेत, असं चाललंय बघा. वेळ कमी आणि काम जास्त असं सगळं चाललेलं आहे. मग मी पण असा विचार केला की आज ब्लॉग म्हटलं उशीरच घेऊया करायला, कारण मग असं शूटिंग करत राहील ना मग उशीर होतो ना कामाला, त्याच्यामुळे. तर बहुतेक सगळं बाहेरचं झालेलं आहे बघा काम, म्हणजे छोटं मोठं जे होतं ना खूप गरजेचं होतं करणं, ते आज पूर्ण झालेलं आहे. आता अजून एक गोष्ट, आनंदाची गोष्ट तुम्हाला सांगते. तुम्ही जर का जुने सबस्क्रायबर असाल तर तुम्हाला माहीत असेल, दरवर्षी आपल्या आड्याच्या इकडनं झरा वाहतो.
आणि झरा व्हायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे आजच मस्त असा झरा, आणि म्हणजे अगोदर जात होतं पाणी पण खूप कमी प्रमाणामध्ये, असा मस्त झरा वाहतोय आणि तो झरा आपल्याला साफ करावा लागणार आहे, कारण तिकडे पाणी वगैरे तुंबतं. जिथे आपली काजूची झाडं आहेत ना तिकडे पाणी वगैरे तुंबलेलं दिसतंय आता, पण ते आता नाही करणार, ते आता बघूया, आता संध्याकाळी किंवा उद्याला. पण जेव्हा करीन ना त्यावेळेस तुमच्याशी नक्की मी शेअर करीन. आता मी जाऊन बघून आले ना, इतकं आम्हाला बरं वाटलं ना. मग सगळं तिकडे पाणी जरा तुंबलेलं, जरा साफसफाई केली ना की आपल्या आड्यामध्ये पण पाणी तुंबणार नाही आणि व्यवस्थित सगळं पाणी की नाही निघून जाईल. पण दरवर्षी आम्ही तिकडचं ते झरीचं पाणी म्हणतात ना, हे जे नैसर्गिक पाणी आहे ते आम्ही पितो. आणि आमच्याकडे पिण्याचं पाणी आत्ता तिकडचंच वापरतात, म्हणजे झऱ्याचं पाणी असतं ना पावसामधून तेच पितात असं आहे. म्हणजे एक हंडा का होईना पण जाऊन त्या झरीचं पाणी आणणार आणि ते पिण्यासाठी वापरतो असं आहे ते. तर आम्ही पण आता जाऊन नंतरला साफ बीफ करून झालं ना की तिकडचं आणायचं एक हंडा पाणी आणि मग पिण्यासाठी वापरायचं, असं सगळं आहे. तर चला आता भूक लागली सगळ्यांना, तर काहीतरी बनवते पटकन खाण्यासाठी आणि त्याच्यानंतर मग बाकीचं आपलं घरातलं. आता पुढचं काय आहे ते अजून मला काही माहीत नाही आहे की पुढे आता आपल्याला काय करायचं आहे काय नाही, पण जे काय असेल ते नक्की तुमच्याशी शेअर करीन असं. आज कसं वेळ कमी होता त्याच्यामुळे म्हटलं राहू देच, नंतरला म्हटलं करूया.
ये
काय पडला? तयार झालाय? काल काढलेली केल ना ते तोडायची बाकी होती.
हा ऊस त्याच्या जोडीला ऊस आला.
तयार झालाय ना? हा बघा, हे पानं पण जरा छाटून काढ, लय झालं जंगल झालं इकडे पण केळीच्या इथे.
ते मारायला नाही भेटत. थोडा ते आहे ते.
हा इथे बाहेर ठेवू ऊस, तुकडे करून घेशील ना इथेच, घरामध्ये परत कचरा नको. हा राहू दे इथे,
तो ठेव पहिला तिथे, चालेल.
इथेच ठेवते. केवढा झालाय बघा. एक ऊस लावलेला आहेत का अजून आतमध्ये आहेत ना ऊस? आता एखादा लावायला पाहिजे, पावसातनं मस्त होतील आता, पाणी जास्त भेटलं तर. चला आता हे केळं तोडून होऊ दे. हा काय नुसता राडा पडला हे बघा. ह्या काट्या फक्त 4-5 लावायच्या आहेत, बाकी सगळ्या लावून झालेल्या आहेत, जास्तीच्या आहेत. चूल पेटवलं इथे, आता पाणी तापत ठेवलं आहे आंघोळीचं. कुणालची तेवढी आंघोळ झाली, बाकी आमचं सगळं बाकी आहे आता. आणि शेड बघा आपलं झोपलेत.
मधलीच केल पोचवली कसा लफडा होतो ना.
हां म्हणजे कापायला मिळत नाही ना, एक शेड आहेत ना ते खुले आहेत, एक शेड आपले आराम करतात. जाम मस्त केले आज वाघ्याने, जाम आगाव झाला, जाम आगाव झाला वाघ्या आपला.
आणि आत्ता बघा संध्याकाळ झालेली आहे. हे बघा वॉशिंग मशीन लावले. आज लाईट नव्हती आमच्याकडे दिवसभर. आत्ता मगाशी एक 15 मिनटापूर्वी की नाही लाईट आलेली आहे. त्याच्यामुळे आता जे काही लाईटीचं काम आहे ते करायला घेतलेलं आहे. कपडे झालेत, फक्त आता स्पिन करायचेत आणि मग बाकीचं छोटं मोठं घरातलं काम. असं म्हणजे आज खूप असं दमल्यासारखं झालेलं आहे. खूप काम झालं आहे बागेतलं, बाहेरचं ना खूप काम झालेलं आहे. आता म्हटलं थोडासा आराम करते आणि उद्या सकाळी मी तुम्हाला भेटते. हे सगळं आवरून घेते. <laughs> आता ना ताकदच नाही आहे, ताकद म्हणजे एकदम लो झालेली आहे. म्हटलं थोडंसं असं रिलॅक्स करूया आणि ब्लॉग थोडंसं म्हटलं साईडला ठेवूया. चला सकाळी भेटते तुम्हाला. आजचं वातावरण बघा, पाऊस थोडासा थांबला आहे. थांबला आहे म्हणजे मगाशी पडून गेला आहे. आता जरा हलकं हलकं ऊन मगाशी आलं होतं. आमचे चंगू मुंगू बघा कसे बसलेत. मी इथे येऊन बसले ना, त्याच्या माझ्या जोडीला येऊन बसलेले दोघं जण. शेरू काय हवं? दादा आणतोय हा, खाऊ आणतोय, दादा देतो हा. कुणाला म्हटलं त्यांना खायला दे, दूध पितोय ना कुणाल, त्या दोघांसाठी पण आणतोय तो. आता खाऊ खाऊन झालेत मगापासनं. आज काय खेळत नाही आहेत. कुणाला बाहेर गेलेले दोघं जण, बाहेर पण जाऊन आले. आज खेळायचा हे नाही आहे, मूड नाही आहे, मूडवरती असतं ना. दादा येतोय हा, तो दादा आला. आला दादा? नाही आला. शेरू पावसातनं काय बाहेर जास्त जायला मिळत नाही ना, त्याच्यामुळे कंटाळतात ते दोघंजणं. त्यांना कसं उधळायला पाहिजे, पण पाऊस असतो, परत भिजतात मग, आणि भिजायला आवडत नाही. शेरू तर अजिबात जायला मागत नाही बाहेर. काय झालं?
गरम आहे, थंड आहे.
हां, तू लॅपटॉप उचलून घरात ठेव बाबा, पाऊस बिऊस आला तर परत भिजेल ना.
काम कधी करणार? काम कधी करू?
नाही नाही, आता वरती टेबलावर ठेव असं बोलते मी. ये इथे गरम आहे.
गरम.
पिया दोघं. हवा आहे, खाली बसा वाघ्या. हवा आहे ना, वाघ्याला पियायचं आहे. शेपटी बघ अशा हलते ती. हवा आहे, थंड होऊ दे. बस खाली, बस बस बस. हां झालं, आता सुरू झालं. <laughs> आता सारखा असा पाय मारत बसेल. त्याला ते प्यायचं आहे, तो सांगतोय दे दे करून. चला म्हणजे चालू देत. मी चालली फुलं काढायला. आणि ही कालची फुलं आहेत ना, त्याच्या लागतं झाडांमध्ये खत म्हणून त्याचा वापर होईल. आता ना जमा करून ठेवत नाही जास्त, नाही तर काय होतं ते केमरे असतात ना, तर सारख्या बसत राहतात, मग घरामध्ये फिरत बसतात मग त्या.
बघा, हे काल सगळं केलं इथे खत पाणी वगैरे तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्ये पण दाखवलं. पाऊस भरपूर पडला आणि सगळी झाडं की नाही खाली अशी कोलमडून पडली होती. माती इथे घातली, अजून घालायची माती. आता काल कसं इमर्जन्सीमध्ये सगळं केलं, कारण पाऊस पण खूप पडत होता, त्याच्यामुळे राहिलं आहे. आता भरपूर अशी ते माती घालणार आम्ही नंतरला असं. आणि ही वेल बघा अशी बांधली इथे. तो मोगरा पण बांधायचा आहे, पण आता कसे सध्या कळ्या आहेत ना, म्हणून म्हटलं आधी नको, ते फुलून जाऊ दे, नंतरला म्हटलं बांधूया. आज नाश्त्यामध्ये फोडणीचा भात केला आहे, कारण भात आहे ना खूप असा उरलेला होता, त्याच्यामुळे आता झाकण ठेवलं आहे. <laughs> बाहेर वारा किती सुटला आहे, खूप वाऱ्याचा आवाज येतो आहे. आणि हा कढीपत्ता आपल्या बागेतला काढून घेतलेला आहे. थोडासा कढीपत्त्याचं झाड आहे ना आपलं, कटिंग केलं काल, तर हा पाला निघाला आहे ना, पाला म्हणजेच पानं, ही ह्याची चटणी करायची मला. आता सगळ्याची काय चटणी नाही करणार, अर्धा चटणी करीन आणि थोडासा घरामध्ये वापरायला ठेवीन. चला पटकन नाही चटणी आता करून घेते मी. तर मी घेते चटणी बनवायला कढीपत्त्याची, आणि त्यात भरपूर असा लसूण, आणि आज मी शेंगदाणे टाकणार आहे. दरवेळेस मी डाळी असतात ना, वेगवेगळ्या डाळी टाकते, आज शेंगदाणे टाकून ही चटणी बनवते. हे जरा गरम होऊ दे. आणि सुकी मिरची नाही वापरणार आहे मी. काय झालं, आपण बघा तिखट मसाला बनवला ना, तर तिखट मसाल्याचा हा बघा हा जाडसर कूट असतो ना, तो उरतो. आणि त्या ताई आहेत ना, त्यांनी आपल्याला पिशवीमध्ये बांधून हा दिला होता. तर त्या चटणीमध्ये मी ह्या कुटाचाच वापर करणार आहे. उगाच म्हटलं वेस्ट कशाला करायचं, त्याच्यामुळे. तर आता हे भाजून घेते जरा 2 ते 3 मिनटं जरा परतून घेणार, हलकं हलकं. आता हे 2-3 मिनटं परतून झाल्यानंतर आता हे तीळ घालते आणि जरा 2 मिनटं परतून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये भरपूर असा कढीपत्ता तो स्वच्छ धुतलेला आहे आणि सुकून घेतला आहे. बस. खाऊ नाही बनवत आहे, त्यात मी आता थोडासा चाट मसाला घातला आहे आणि हा मसाल्यातला कूट, जाडसर कूट. आता हा वेस्ट कसा करायचा, त्याच्यामुळे ह्याचा आता आपण वापर करतोय. चटणीमध्ये वापर करून ना हे वापरता येतं. आधी कमीच टाकते, त्याच्यानंतर चवीप्रमाणे मीठ आता मिक्सरमध्ये वाटून घेऊया. आता सगळंच काय एका मिक्सरमध्ये आलेलं नाही आहे. हे बघा, हे अजून थोडंसं पण आहे, त्याच्यामुळे थोडं थोडं करून मी आता वाटून घेणार आहे. तर हे बघा, चटणी अशी मस्त अशी तयार झाली. तर प्रत्येक वेळेस की नाही थोडीशी वेगळी, म्हणजे काही ना काही वेगळं असं टाकायचं की चटणीला आपल्या अजून की नाही टेस्ट येते. आता ही महिनाभर 15 दिवस आरामात राहणार, पण ही काय जास्त दिवस राहणार नाही, कारण मी ते खाऊन टाकणार आहे. मस्त झालं एकदम टेस्टी. टेस्ट करून छान झालं. वाघ्याला बांधून ठेवलं आहे, शेरूला सोडलेला आहे, त्यांचा पण नाश्ता वगैरे करून झाला, सगळ्यांचा नाश्ता वगैरे करून झालेला आहे. आता सगळ्यात शेवटी मी नाश्ता करायला घेतला आहे. तर ही बघा, ही आपली मस्त अशी चटणी आणि फोडणीचा भात. कालचा भात ना रात्रीचा खूप उरला होता, त्याच्यामुळे आता असं फोडणीचा भात आणि ही चटणी आता मी घेत आहे खायला. म्हणजे कालचा जो दिवस होता ना खूप असा बिझी होता आमचा, आणि लाईट पण नव्हती ना, त्याच्यामुळे सगळी अशी गडबड झाली होती. आता नाश्ता करून घेते, त्याच्यानंतर आपलं घरातलं काम नेहमीप्रमाणे. आम्ही की नाही आज रानात पण गेलो होतो. तुला आता काय भात खायचा आहे? दही भात खाल्ला ना तू? आज या दोघांना दही भात दिला होता वाघ्या शेरूला. त्यांचं चिकन आहे ना, म्हणजे थोडंसंच होतं. आता कुणालच्या बाबा जाणार आहेत बाजारात आणायला. आज मंगळवार असल्यामुळे मंगळवारचा बाजार पण असेल ना, तर मी नाही जाणार, कुणालच्या बाबा एकटे जाणार. काय म्हणत होती मी, रानात आम्ही गेलो होतो सकाळी रानभाजी शोधायला. आणलेली आहे रानभाजी, ती तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवीन. असं आता हा नाश्ता करून घेते आणि मग घरातल्या बाकीच्या कामाला की नाही सुरुवात करते. तर चला मग ताईनं आता व्हिडिओ आजचा इथेच थांबवते. आता ही जी चटणी बघा केलेली आहे ना, नक्की ट्राय करून बघा. तुम्ही जर का नवीन कोणी असाल चॅनलवरती तर नक्की ट्राय करून बघा. कढीपत्त्याची चटणी खूप मस्त आणि आपल्या केसांसाठी वगैरे खूप छान असते. सगळ्यात बेस्ट कढीपत्ता केसांसाठी. त्याच्यामुळे वरचेवर ही चटणी ना अशी मी बनवून ठेवते आणि मग जेवताना पण तोंडी लावायला होतं. म्हणजे कधी काही भाजी वगैरे नसेल ना तर खूप अशी उपयोगी पडते ही चटणी. आपल्याकडे कसं कढीपत्त्याचं बघा झाड आहे, त्याच्यामुळे कढीपत्ता काही आपल्याला बाहेरून काही विकत आणावं लागत नाही. काल जेव्हा बागेमध्ये आम्ही काम करत होतो ना त्यावेळेस ते झाड आहे ना वाऱ्याने वाकलं होतं. तुम्हाला नाही, मला वाटतं शॉर्ट व्हिडिओमध्ये वाटतं मी सांगितलं तुम्हाला की वादळी वारा वगैरे आलेला आणि आपली रोपं वगैरे सगळी गळून पडली. मिरचीची रोपं, परत कढीपत्त्याचं झाड आणि वांग्याची वगैरे रोपं आहेत ना ती, तर ते आम्ही सगळं त्या दिवशी ना करून घेतलेलं आहे. आता लाँग व्हिडिओमध्ये शेअर करत बसले तर खूप वेळ गेला असता, त्याच्यामुळे शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं ते. ते सगळं कटिंग वगैरे करून की नाही लावलं आहे, मिरचीची रोपं वगैरे ना सगळी कटिंग करून घेतली.
तीसुद्धा लावून टाकलेल्या आहेत. आणि फांद्या त्या पण म्हणजे कटिंग करून लावलेल्या आहेत. फांद्या म्हणजे मिरचीच्या फांद्या जगतील की नाही काय माहीत नाही, म्हणजे मुळासकट आपण लावतो ना ते जगतं, पण त्या जाड्या जाड्या फांद्या आहेत ना, जसं आपण मोगरा आहे, गुलाब आहे, याच्या बघा कटिंग करून लावतो ना, जास्वंदी आहे, त्या फांद्या कटिंग करून लावलं तरी पण जगतात. पण मिरचीचं मला काही अजून माहीत नाही आहे, त्याच्यामुळे एक प्रयोग करून बघितलेला आहे. जर का सक्सेस झाला तर नक्की तुम्हाला मी दाखवीन. काल खूप अशी गडबड होते त्याच्यामुळे लावताना काही दाखवलं नाही आहे. आणि मिरचीची पानं, कोवळी कोवळी पानं, म्हणजे खूप असं मोठं झाड होतं हो मिरचीचं, दोरच होती पण असं खूप असं पाण्याने गच्च असं भरलेलं होतं. आणि फळं वगैरे पण भरपूर, म्हणजे मिरच्या त्याला भरपूर असं धरलेल्या होत्या, त्या छोट्या छोट्या होत्या. आणि फुलं वगैरे पण असे लागले होते नवीन नवीन, म्हणजे राहिलं असतं ना तर अजून भरपूर मिरच्या आपल्याला मिळाल्या असत्या. पण ते ठीक आहे म्हटलं, खाली पडलं तर पूर्ण मग कटिंग करून घेतलं. आणि जो काही पाला, कोवळा कोवळा पाला जो निघाला ना मिरचीचा, त्याची मी भाजी केली. शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलं आहे. इतकी छान भाजी झाली होती, मस्त टेस्टी बोला, मस्त एकदम. लसणीची फोडणी देऊन फक्त मी केली होती. कांदा मिरची टाकून पण तुम्ही करू शकता. माझ्याकडे थोडासा वेळ कमी होता ना, त्याच्यामुळे मी फक्त मिरची ह्याची लसणीची फोडणी दिली होती, पण मस्त झाली होती. भाकरीसोबत इतकी छान लागत होती ना, छान झालं होतं असं. तरी मी ही रेसिपी ना बघितली होती, एका ताईंनी दाखवलेली, त्यावेळेस मी बघितली होती, त्याच्यामुळे म्हटलं चला आपण पण करून बघूया. तर खरोखर खूप मस्त लागली भाजी. तर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. जर का तुम्हाला कोवळा पाला मिरचीचा, अजिबात तिखट नसतो हा पाला, तो तुम्हाला असं वाटत असेल की तिखट वगैरे असेल तर पाला तर अजिबात तिखट नसतो, नॉर्मल असा आपला भाजीपाला कसा आपला हा पालेभाजीचा सेम तसा होतो, काही असं वेगळं नसतं. पण छान झाली होती भाजी. तर चला मग ताईंनो, आता आजचा हा जो व्हिडिओ आहे, 2 दिवसाचा व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर करते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.